अक्षय जमा करतोय
<laughs>
आणि संदेश तिथे वर चढलाय काढायला मोडिया. हे दाखवतोय, अशी फळ आहेत. फायनली इथे पोचलोय आणि नदीला तसं सहसा पाणी नाही, पण ह्या इथे थोडं पाणी आहे, तर ह्या इथे ट्राय करणार आहे आम्ही लोक पकडायचे. बघू आता कितीसे भेटतात ते मासे. दगडी सारखं ही केली पाहिजे होती. ही अशी साडी लावून झाली आहे आणि मासा जास्तच वर उडून जाऊ नये म्हणून ह्या पाला लावतोय तिथे, जेणेकरून उडी मारून नाही जाणार. या बाजूने मासे हाकवत येणार आहे, ते सर्व मग या साडीमध्ये भेटतील आम्हाला. संदेश तोडून घेतो सर्व. आणि अक्षय इथं फार दमलेला दिसतोय. भरपूर मेहनत झाली दगडी उपसून उपसून नदीतल्या. ही मोडाची फळं मगाशी काढून घेतलेली, ती आता टाकत जाणार आहे पाण्यामध्ये. त्याला बारीक वाटून घेतलं असं दाखवत होते. हे असं त्याचं फळांना बारीक केल्या झेजरून, झेजराची असतात ती, आणि पाण्यात टाकत जायची. त्या वासाने मासे सर्व पळून जाणार तिथून. हा संदेश आता काम चालू केलं त्याने.
आडवा कडवा.
एका बाजूने सर्वीकडनं लावत घेतोय ते मोड आलेली फळं, मोडाची फळं, आणि या बाजूला तिकडे साडी लावली आहे. हे आता ढवळून झाले आणि त्यात मासे भेटले, आता बाहेर घेतात आहे.
आडवी कर ना.
हा राहू दे तर.
ये.
येऊ दे, येऊ दे.
ये तू ये, दाखव.
एवढे सगळे मासे भेटलेले आहेत त्यामध्ये. घे चल हा दगड.
आईच्या गावात मोठं बाबा.
ते बाहेर घेऊन आता बघू किती मासे आलेत. भरपूर वजन दिसतंय, दगडी पण होते.
दाखव बाबा कचरा.
एवढे मासे पकडलेत. हे जे आपण टाकलं होतं मोड्याची फळं, त्याने एवढे मासे साडीत अडकलेत. आता आजची पार्टी झाली आमची गावाला येऊन.
गावाला येऊन फायदा झाला.
गोणी दाखव. थोडं अर्धी गोणी भरून मासा.
तर फायनली मासे आपले पकडून झालेले आहेत. मी थोडे दाखवतो मासे कसे वर आलेत ते. हे बघू शकताय, मासे असे वर येऊन पडलेले आहेत जिकडे तिकडे. आपल्याला जेवढे साडीत आले आपण तेवढेच घेतले. हे बघा, जस्ट आत्ताच पकडली मोठी एवढी. चांगला का आंबो?
ऐतो ऐतो बघ वरती डोक्यावर.
ये रे बाबा, तुझी तुझी फरमाईश होती. लय पिक्क पडले आहे.
तू बोललोस तर आला नाही, परत बोल.
हे बघा, इथे असा आंबा काढला खुश आंबा.
असताना कुठं फोन करताय बिपिन भाऊ आणि बिपिन भाऊ. चला, वाटणी करत आहे बघा. हे बघ काडवी बघ, जिवंत अजून.
कोणाला फोन लावला?
कोणाला नाही, व्हिडिओ चालू आमचे, ब्लॉग चालू आमचं. बाळा काढता.
ब्लॉग.
हे कुठे आहे माच्या? कुठे आहे? पकड पकड.
अहो सांडता खाली.
दोन दोन.
अरे, कोणता कोणता पाहिजे बोलली ना, मी काय म्हणलं कोणता कोणता.